नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल की आज आपण चाललो आहे वणीला. खूप दिवसाचं चाललं होतं, पण अचानक काल रात्री प्लॅन ठरला आणि आरोहीचे पप्पा बोलले की चल उद्या वणीला जाऊया. तर आता वाजले आहे 9:30 आणि इथून वणी अगदी 60 एक किलोमीटर आहे. आपण एखाद्या तासात वणीला जाऊ आणि तिकडनं आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रात म्हणजे दिंडोरीला पण जायचं आहे. तर दिंडोरीच्या केंद्रात गेल्यावर तुम्हाला माहिती शूट नाही अलाउड, तर ते तर काय तुमच्यासोबत शेअर नाही करणार मी. पण हो, वणीला गेल्यावर वणीला जाताना सगळं तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्ही पण घर बसल्या आपल्या आई भगवतीचं दर्शन घ्या. आणि आज बुधवार आहे, मग जास्त गर्दी पण नसेल. हो, ॲक्च्युली आता शाळा वगैरे पण सुरू झाल्या आहे, तर जास्त गर्दी नसावी, पायऱ्या वगैरे नाही आहेत, तर रोपवेनेच आपण जाणार आहोत. तर बघूया आता काय होतं कसं होतं, तुमच्यासोबत शेअर करते.
आणि प्रवासाला सुरुवात केली आणि महाराज भेटणार नाही असं कधी झालंय का? आणि सुरुवात केली प्रवासाला. प्रवास सुरू झाला आणि खूप जवळ आहे. म्हणजे मला वाटलं होतं जवळ आहे, खरं तर जवळ आहे, पण वणी कसं ना, म्हणजे वणीची देवी वणी गावापासून आपल्याला वरती चढावं लागतं, वरती जावं लागतं. तर थोडीफार ट्रॅफिक होती आणि मला वाटलं होतं की आम्हाला वाटलं होतं की जास्त गर्दी नसेल, पण नाही, होती गर्दी. कुठून कुठून लोक आले होते देवीचा आशीर्वाद घ्यायला आणि दर्शन छान झालं, त्याच्याबद्दल तर काही नाही. पण वातावरण खूप चांगलं होतं, ऊन अजिबात नव्हतं, आभाळ आलं होतं, पाऊस पण नाही पडला, पण ऊन नव्हतं, म्हणून मग मुलांनाही त्रास झाला नाही. कारण अर्थात लहान मुलगा आहे तर मग त्याची पण काळजी घ्यावी लागते. तर नजारा खूप छान होता, जेवढं कॅप्चर करता आलं तेवढं मी केलं.
चला रोही.
चला, कपडी कधी आहे?
तर त्याच्यानंतर ओटीचं सामान वगैरे घेतलं आणि रोपवेचं जे तिकीट आहे ते पण काढलं. आणि हा जो भाग आहे ना, इथे तुम्ही देवीचं सामान वगैरे घेऊ शकता. आणि हे रोपवेसाठी वेटिंग होतं, पण जास्त गर्दी नव्हती जसं तुम्हाला सांगितलं. मग आम्ही पटकन गेलो, कारण आम्हाला माहीत होतं की आरती वगैरे ला म्हणजे टाईम लागेल आपल्याला, आरती वगैरे आहे. आणि स्वामीला खूप आनंद होत होता बघा, त्याच्या चेहऱ्याकडेच बघून तुम्हाला वाटत असेल तो खूप खेळत होता. त्याला काहीतरी विचित्र वाटत होतं की काहीतरी घडतंय, कोणतरी कुठेतरी एवढे लोकं वगैरे. आणि रोपवेचं फिलिंग ना लोकलच्या ट्रेनसारखं आहे. सुरुवातीचा जो आवाज आहे ना, मला तर 2 मिनटासाठी असं वाटलं अरे मी मुंबईला आली की काय. आणि ते स्वामी बघा कसा हसतोय. स्वामीला फक्त त्याचे पप्पा लागतात, बाकी त्याला कोणाचीही गरज नाही. म्हणजे त्याला आई नाही, बहीण नाही, आधी पप्पा. तर माझ्यासाठी ते एक चांगलं आहे की तो त्याच्या पप्पाच्या अंगावर खूप आहे. तर बघा वरती जायची आणि खाली यायची अशी दोन असतात, म्हणजे जाण्यासाठी पण दोन आहे आणि जे जातं ते सीट घेऊन खाली येतं, या पद्धतीने आहे. छान आहे पण फॅसिलिटी वगैरे छान आहे. आणि आरोहीला पण आवडत होतं ते, स्वामीला पण काहीतरी वेगळं वाटत होतं की काहीतरी करताय, कोणीतरी कुठेतरी नेते आपल्याला.
स्वामी कसं वाटतंय? हॅलो.
नंतर रोपवेच्या डाव्या बाजूने जे लोक पायी जातात ना गडावर चढण्यासाठी, ज्या पायऱ्यांनी जातात तिकडची सोय होती. आणि रोपवेवरनं बऱ्याच पायऱ्या म्हणजे थोड्याशा पायऱ्या चढून आपल्याला वरती जावं लागतं आणि नंतर रांगेत नंबर लागतो. बघा अशा पद्धतीने ते दिसतं. थोड्याफार पायऱ्या होत्या आणि लगेच आमचा नंबर लागला. आम्हाला वाटलं होतं की गर्दी नसेल, पण होती गर्दी. दर्शन लवकर झालं पण होती, म्हणजे गर्दी होतीच. आणि अशा शक्तिपीठाच्या ठिकाणी अर्थात गर्दी असते, पण छान दर्शन झालं.
नाही, आबा नको.
<laughs> कुठे गेला? आई ग स्वामी, तिकडे बघ.
तर बघा इथे मी मंदिराच्या म्हणजे जो गाभारा आहे त्याच्या बाहेर होते स्वामीला घेऊन, कारण तो खूप रडत होता. आणि इथे आरतीची वेळ म्हणजे झाली होती आणि देवीचे अलंकार वगैरे बदलत होते. आणि बघा शेवटी अलंकार बदलले आणि आरती सुरू झाली. आणि तुम्ही पण आरतीचा लाभ घ्या.
माझं दर्शन झालं, तुम्ही पण घेतलं आणि तिथून मी खाली आली. येताना काही शूट नाही केलं कारण स्वामीला झोपी लावायचं होतं. आणि वणीमध्येच माझी एक मैत्रीण राहते, वणीचे जे सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती आहे, कृपा क्लिनिक, नमिता चांडोले. तर हिला तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, एकदा खूप आधी मी आपल्या घरी आलेली ती. तर आज मी तिच्या घरी आलेली आहे तिला भेटण्यासाठी. तर मग तिच्याकडे आली आहे, गप्पा वगैरे मारू. आणि मेन म्हणजे नमिताचं पण यूट्यूब चॅनल आहे, रील्स शॉर्ट्स खूप छान बनवते, फनी असतात तिचे. तर तिच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, नक्की बघा. म्हणजे एक जवळची मैत्रीण आणि तिच्या बोलण्यात पण तो गोडवा आहे. एक आपण म्हणतो ना की आपल्या मातीची ओळख आहे, तिच्या बोलण्यातून, तिच्या रील्समधून तुम्हाला समजेलच की ती किती फनी आहे. तर नक्कीच मी तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देती आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही गप्पा मारतो आणि नंतर मी तुम्हाला भेटतो.
तर आम्ही अगदी 15च मिनटं भेटलो. आणि तुम्ही बघत असाल तिचं देवघर आहे आणि देवघरात तिच्या आपल्याला महालक्ष्मी आहे आणि त्यांच्या घरात गजानन महाराजांचं खूप करता. तिने माझी ओटी भरली, मला खूप छान अशी पर्स दिली, तुम्हाला मी दाखवते नंतर. तर छान वाटलं मला हे इतकं प्रेम तिने माझ्यावर दाखवलं आणि आरोहीसाठी पण खूप छान गिफ्ट तिने घेतलं. तर thank you Namita, तुला परत एकदा. जास्त बोलता नाही आलं, पण नक्कीच तू आपल्या घरी येईल तेव्हा आपण भेटूया. तर हे त्यांचं हॉस्पिटल आहे, जे लोक आहे वणीचे त्यांना माहिती असेल. तिथून मग मी तुम्हाला सांगते, केंद्रातली शूटिंग अलाउड नाही आहे म्हणून ते काही दाखवलं नाही. नंतर मग आपल्या परतीचा प्रवास सुरू झाला आणि एक हे कॅम्ब्रिज स्कूल, I think हे DPS आहे, दिल्ली पब्लिक स्कूल असावं, तेच आहे वाटतं. नाशिकला येताना लागलं, मला आवडलं, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. Yes, Cambridge school.
तर रात्रीची वेळ झाली आहे, व्हिडिओचा शेवट करण्याची वेळ आली. मी विसरूनच गेले की व्हिडिओचा शेवट करायचा आहे. तर आम्ही तुम्ही बघितलं, छानपैकी दर्शन झालं. म्हणजे देवीच्या त्या रूपाचं तुलना कशातच करू शकत नाही. आणि तुम्हाला सांगते झालं काय, आम्ही रांगेत लागलो आणि कसं ते देवाला काळजी, आणि अर्थात ती गर्दी होती. मग स्वामी एक म्हणजे आता बरेच लोक वणीला गेले असेल तर वणीचा जो रोड आहे, म्हणजे आम्ही रोपवेने गेलो आणि जे स्टीलचे असतं बघा ते, म्हणजे लाईन असते, ती लाईन अशी 2-3 लाईन बाकी होती. एक लाईनमध्ये व्यवस्थित राहिला स्वामी आणि अचानक रडायला लागला तो. क्राऊड पाहून तो खूप रडायला लागला. आम्ही ठरवलं होतं की, आणि मला माहिती होतं की 12ची आरती आहे, अगदी 12:05 झाले. मग त्यांनी तो पडदा वगैरे ओढला, तुम्हाला दाखवलं मी. तर तो पडदा ओढला आणि मग तो खूप रडायला लागला. म्हटलं आता आम्हाला असं वाटलं की मे बी आम्हाला इथूनच दर्शन करून जावं लागतं काय, पण माझ्या मनात होतं की नाही, म्हटलं याला शांत करू आणि आपण काहीतरी करू. मग तिचे बिचारे तो एक दादा होता, त्याने आम्हाला बाहेर काढलं. बाहेर काढलं म्हणजे दर्शन घेऊन आपण जेव्हा बाहेर पडतो ना, तिथे आम्ही गेलो. तिकडे खूप गारवा, म्हणजे अर्थात डोंगरात देवी, तिथं तिकडे पूर्ण गारवा होता. मग मी त्याला घेऊन थोडंसं इकडे तिकडे खांद्यावर इकडे तिकडे, तो जरा शांत राहिला. शांत राहिला तरी पण शांत राहायचं, इकडे तिकडे बघायचं, परत तो रडायचा. मग अचानक आरती सुरू झाली. मग मी मयूरला म्हटलं, मयूर करू म्हटलं आपण ॲडजस्ट. आणि आरती वगैरे खूप सुंदर झाली. तो पण आरती होऊस तर, कारण घंटा वाजत होती त्याला ते छान वाटत होतं. मग त्याने पण आरती वगैरे घेतली आणि आम्ही आरती घेतल्यावर गाभाऱ्यातले लोक बाहेर यायला लागले आणि अगदी आम्ही दारातच होतो आरतीला. गाभाऱ्यातले लोक बाहेर यायला लागले आणि मला माझ्याकडे आपलं याचं ताट पण होतं, काय गं ओटी भरायचं ताट होतं. तर मग मी म्हटलं अरे मला ओटी पण भरायची देवीची. मग मी गेले आणि डायरेक्ट गेले. मी म्हटलं आता मला लोक बोलतील का काय की रांग तोडून आली किंवा मधून घुसली काय, पण तसं काहीच नाही. बाळ होता तो बिचारा इतका रडत होता की सगळ्यांनी म्हणजे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे याला. त्याच्यामुळे पटकन गेलं, देवीच्या चरणांजवळ डोकं ठेवलं आणि छान मग ओटी वगैरे तिथं सामान वगैरे दिलं त्यांनी, नारळ वगैरे दिलं आणि छान दर्शन झालं. मग खाली आलं आणि खूप छान वाटलं. गाडीत आलेला तो झोपला. मैत्रिणीकडे गेल्यावर तो 5 मिनटं उठला. तुम्ही पाहिलं, मैत्रिणीकडे गेली होती तर तिने माझी ओटी भरली, खूप छान ब्लाऊज पीस दिला. मी आता म्हणजे ते काढलं ते.
ब्लाऊज पीस दिला, त्याच्याबरोबर छान पर्स घेतली. So thank you Namita. Namita माझी कॉलेजची मैत्रीण, 11वी 12वीला आम्ही सोबत होतो आणि आम्ही एकाच गल्लीत राहायचो. अगदी तुम्हाला सांगते, रोज 5:45 वाजता, 6ला क्लास असायचा, मग गणिताचं मॅथची ट्युशन असायची. कंप्लीट 5:45 वाजता नमिता माझ्या घरी हजर असायची. तर ती आणि मी आम्ही बरोबर ट्युशनला जायचो आणि खूप गोड आहे नमिता. आणि नमिताच्या ज्या जाऊबाई आहेत त्या पण डॉक्टर आहे, त्या नाशिकला असतात आणि आमचं जुनं घर आणि ते अगदी जवळ आहे. म्हणजे तिच्या जाऊबाई पण माझ्या मैत्रीण आहे. आधी नमिता मैत्रीण होती, नंतर त्यांच्या जाऊबाई माझ्या मैत्रीण झाल्या, निकिता म्हणून. तर त्या पण डॉक्टर आहे. म्हसरूला जी लोकं राहतात त्यांना माहिती आहे, कृपा क्लिनिक गल्ली नंबर 2ला आहे, 2 का 3ला आहे. हां, नाही मला एवढं कलानगर, येस, कलानगर गल्ली नंबर 2, तिथेच माझं सासर पण आहे. आमच्या सासूबाई तिथेच राहतात, आपलं जुनं घर तिथेच आहे. तर ही पर्स तिने दिली आणि आरोहीला पण तिने खूप छान असं गिफ्ट दिलं. आमच्या आरोहीला हे खूप आवडलं. म्हणजे आरोहीच्या आनंदाला सीमाच नव्हती. एक तर खूप दिवसानंतर आम्ही तिला बाहेर घेऊन गेलो, येवल्याला गेलो तेवढंच होतं फक्त, पण तिच्यासाठी पण आणि आम्हाला दर्शन पण घ्यायचं होतं. सो तिला तो जास्त आनंद होता आणि हे भेटलं तर मग तर विचारूच नका. सो तिने बाळाला पण पैसे दिले. Thank you Namita. मी तिला आपल्याकडे आमंत्रण दिलं आहे की ती आपल्याकडे येईल, काय माहिती नाही ती कधी आता येईल. तर त्याच्यानंतर मग आम्ही दिंडोरीला गेलो आणि तुम्हाला माहिती आहे की दिंडोरीला गेलो आणि इतकं ते डोकं दुखत होतं ना, म्हणजे माझी खूप इच्छा आहे की तुम्हाला मी सांगितलं की केदारनाथ बद्रीनाथला जायची, पण इथल्या इथे वणीला गेलं तर माझं डोकं दुखायला लागलं आणि स्वामी खूप रडत होता. म्हणजे तिच्याकडे गेल्यावर तो 5 मिनिटात उठला. आम्ही गडापासून खाली आलो, नांदूरगावपासून वणीला आलो, तो लगेच उठला. उठला तर उठला, मग त्याच्यानंतर परत ते सुरू झालं रडणं द्यायचं. मग फक्त दिंडोरीला गेलो, पटकन दर्शन घेतलं. आणि तुम्हाला माहिती शूटिंग अलाउड नाही आहे आणि ज्या गोष्टी अलाउड नाही मग त्या करण्यात पण काही अर्थ नाही, म्हणून तुमच्यासोबत मी ते शेअर नाही केलं. नंतर घरी आलो, मग मिस्टर पटकन ऑफिसला गेले, मी बाकीचं घरातलं आवरत गेली आणि मग आता रात्रीची वेळ झाली आहे, म्हटलं व्हिडिओचा शेवट करूया. तर छान दर्शन झालं, तुम्हालाही आवडलं असेल.
प्रसन्न वाटलं पण.
हां, अगो बाई, हां, प्रसन्न खरंच खूप छान वाटलं. म्हणजे ते खूप सुंदर, खूप शांतता वाटली, खूप छान वाटलं. असं चला व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.